अपघात झाला कसा? एकाच वेळेला 2 इंजिन कशी बंद पडली? सायबरच्या माध्यमातून हायजॅक केली का? संजय राऊतांनी केली व्यक्त शंका. अहमदाबाद विमान अपघातात 265 जणांचा मृत्यू झाला आहे. यात विमानातील 241 प्रवासी तर विमान ज्या भागात कोसळलं तिथल्या 24 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये राज्यातील 9 जणांचा समावेश आहे. अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून लंडनकडे उड्डाण केल्यानंतर अवघ्या 12 ते 15 सेकंदात हा भीषण अपघात झाला आहे. विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं निधन झालं. अहमदाबाद एअर इंडिया विमान अपघाताचा DGCA, NSG, NIA, Gujarat ATSकडून कारणांचा तपास सुरू करण्यात आला आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शंका उपस्थित केली आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की ड्रीम लायनरच्या अपघाताची चौकशी सुरू आहे. लोकांच्या मनात शंका आहे, त्यांची चौकशी देशविदेशातील एजन्सी करीत आहेत. UPAच्या काळात याची खरेदी केली गेली. यावेळी प्रफुल्ल पटेल यांना खुलासा करावा लागला होता. हा अपघात घडला कसा? हा सिव्हिल एव्हिएशनला क्षेत्राला पडलेलं मोठं कोड आहे. 30 सेकंदामध्ये हे घडलं कसं? एकाच वेळेला 2 इंजिन बंद कसे पडले? कोणी सायबरच्या माध्यमातून हायजॅक केलंय का? असे अनेक प्रश्न सध्या समोर येत आहेत. आपण त्यातले एक्सपर्ट नाही, पण शत्रू राष्ट्राकडून आपल्या देशावर जे सायबर हल्ले होते ते अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणा ठप्प केली जाते. या सगळ्याचा तपास एजन्सी करत असेल तर त्यावर फार चर्चा करणे योग्य नाही. दुर्दैवाने 300पेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागले आहेत. एक्सपर्ट वेगवेगळे अँगल्स देत आहेत, त्याचा तपास होईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
एक लक्षात घ्या की आता ड्रीम लायनरच्या अपघाताची चौकशी सुरू आहे. हा अपघात किंवा लोकांच्या मनात ज्या शंका आहेत अन्य, त्या संदर्भात या देशातल्या आणि विदेशातल्या अनेक एजन्सी एकत्र तपास करतात. ब्रिटनचं पथक आलंय, पोर्तुगालचं पथक इथे आलेलं आहे, बोईंग अमेरिकेतून त्यांची काही टीम्स आलेल्या आहेत, आपल्या काही एजन्सी आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरती आता मी मत व्यक्त करणं योग्य नाही. पण ड्रीम लायनरचं जेव्हा डील झालं होतं तेव्हा भारतीय जनता पक्षानं त्या संदर्भात शंका उपस्थित केल्या होत्या, त्यांच्या क्षमतेविषयी, त्यांच्या इंजिनाविषयी, अशा अनेक होत्या शंका. कारण UPAच्या काळामध्ये खरेदी झाली. सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर प्रफुल्ल पटेल होते, वारंवार त्यांना खुलासा करावा लागत होता, हे सत्य आहे. पण आता हा अपघात झाल्यावर त्या संदर्भात तपास सुरू आहे. मुळात अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं, हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. 30 सेकंदामध्ये घडलं कसं, एकाच वेळेला 2 इंजिनं बंद पडली कशी, कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का, असे अनेक प्रकार समोर येत आहेत. आपण त्यातले एक्सपर्ट नाही आहोत, पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणाच ठप्प केली जाते, मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते जगभरात अनेकदा. या सगळ्याचा तपास एजन्सी जर करत असेल तर त्याच्यावरती आता फार चर्चा करणं योग्य नाही. दुर्दैवानं 300 पेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागले याच्यामध्ये. लोक वेगळे वेगळे अँगल्स देत आहेत, एक्सपर्ट्स, त्याचा तपास होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.